नमस्कार, सुषमा सुनील पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मसाला दूध. मी एक लिटर दूध घेतलं आहे आणि आपण ते गॅसवरती गरम करायला ठेवणार आहोत. गॅसवरती आपण जवळजवळ अर्धा तास दूध गरम करून घेणार आहोत. एक लिटर दुधामधून जवळजवळ पाव लिटर दूध कमी झाला पाहिजे, एवढ्या प्रमाणात आपण दूध गरम करून घेणार आहोत. दूध गरम करताना गॅसचं टेम्परेचर स्लो ठेवणार आहोत आणि पलित्याने त्याला अधूनमधून हलवत राहणार आहोत, कारण दूध कढईच्या तळामध्ये चिपकून ते करपेल आणि त्याच्यामुळे दुधाची टेस्ट बिघडू शकते. मी हा दूध गाईचा घेतला आहे, कारण शक्यतो दूध गाईचाच वापरतात प्रसादीसाठी किंवा नैवेद्यासाठी. दूध छानपैकी गरम होत आहेच, तोपर्यंत आपण सगळे ड्रायफ्रूट जे घेतले आहेत ते बारीक करून घेऊया. मी हे ड्रायफ्रूट घेतले आहेत. आपण आधी काजू, बदाम आणि पिस्ता बारीक करून घेणार आहोत. एव्हरेस्टचा मी केसर मिल्क मसाला घेतला आहे. खरं तर त्याच्यामध्ये सगळेच पदार्थ असतात, ड्रायफ्रूट वगैरे, तरी पण मी हे वरून एक्स्ट्रा घालत आहे. तुम्ही जरी नाही घातलं तरी काही हरकत नाही, ते आपल्यावरती डिपेंड आहे. त्याच्यामध्ये इलायची पावडर पण असते. ड्रायफ्रूट बारीक करून झाले आहेत. हे मनुका पण आहेत, ते मनुका दुधामध्ये नाही घालणार आहोत, ते वरून सर्व करण्यासाठी मी घेतले आहेत. दूध छान गरम होत आहेच. आपण आता त्याच्यामध्ये घालून घेऊया साखर. साखर घातल्यानंतर ही मी घेतली आहे बासुंदी इन्स्टंट पावडर. ही दोन चम्मच घेतली आहे मी, छोटे दोन चम्मच घेतले आहे, तीही आपण घालणार आहोत. बासुंदी पावडरऐवजी आपण ह्याच्यामध्ये मिल्क पावडर येते तीसुद्धा घालू शकतो, आपल्यावरती डिपेंड आहे. किंवा ते नाही घातलं तरीही चालेल, कारण दुधाला त्याची एक स्वतःची चव असते. दूध जर आपण छानपैकी गरम केलं त्याला सुंदर अशी गोड चव येते. हा आपण मसाला आधी काढून घेणार आहोत.
मी आधी हा मसाला घालून घेणार आहे. मसाला घातल्यानंतर आपण मसाला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत दुधामध्ये. आता आपण घालून घेऊया अर्धा चम्मच हळद. हळद पण आपल्यावरती डिपेंड आहे. तुम्हाला जर व्हाईटमध्ये प्यायचं असेल, बनवायचं असेल किंवा काहींना हळद आवडत नाही दुधामध्ये तर नाही घातली तरी चालते. मस्तपैकी दुधामध्ये मिक्स करून घेऊया हळद पूर्ण, कारण दूध खूप गरम झालं आहे आणि जर आपण लगेच हळद टाकणार तर तिची गठ्ठे आतमध्ये बनतील, त्याच्यामुळे हळद टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित ती मिक्ससुद्धा करून घ्यायची आहे. आता आपण घालून घेऊया सर्व ड्रायफ्रूट. ड्रायफ्रूट मी मनुका सोडून बाकी सगळे ड्रायफ्रूट घालून घेणार आहे. चारोळी, काजू, बदाम, पिस्ता सर्व ड्रायफ्रूट घातल्यानंतर आपण जवळजवळ एक पाच मिनटं अजून गरम करणार आहोत दूध आणि नंतर मग गॅस बंद करणार आहोत. गरम दुधामध्ये आपण जर मनुका वगैरे घातले तर दूध फाटायचे चान्सेस जास्त असतात, त्याच्यामुळे दूध गरम करताना मनुके तरी घालू नयेत. नंतर सर्व करताना आपण वरून घालू शकतो. दूध छान मस्त गरम झाला आहे. आपण आता गॅस बंद करून घेऊया आणि ग्लासमध्ये सर्व करणार आहोत. बनवून तयार झाला आहे आपला मसाला दूध स्पेशल कोजागिरी पौर्णिमा. माफ करा, व्हिडिओ अपलोड करायला मला लेट झालं. काल थोडी कामात होती त्याच्यामुळे मला करता आलं नाही अपलोड, म्हणून मी आज करत आहे, त्यासाठी सॉरी. आणि नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटत राहू असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन खास तुमच्यासाठी. धन्यवाद. Bye bye.